करून तो दुसऱ्या देशात निघून जातो. आज तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, एका मुलीला एक मोटरसायकलवरनं फरफटत एक मुलगा चिडवत होता, हिणवत होता. या गोष्टी होतात. पुण्यात क्राईम वाढलाय, कोयता गँग मोकळी फिरतीये, क्राईम वाढलाय. हा माझा आरोप नाही आहे, हे वास्तव आहे महाराष्ट्राचं, जो केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकारचा आणि तुमच्या चॅनलवरचा डेटा सांगतो. आणि एकीकडे एवढी परिस्थिती असताना रक्तबंबाळ झालेले अनिल देशमुख साहेब दिसतायत तुमच्या चॅनलवर, तरी त्याला खोटं म्हणणार असतील तर धन्य आहे एवढंच मी म्हणू शकतो.
माजी गृहमंत्र्यांच्यावर ही वेळ आलेली आहे.
नाही, हे दुर्दैव आहे की रक्तबंबाळ झालेला माणूस दिसतोय तरी तुम्ही म्हणताय हा हल्ला खोटा आहे, म्हणजे कठीण आहे, खरंच कठीण आहे. म्हणजे
आणि आणखी एक प्रश्न आहे, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मोर्चेबांधणी ताई सगळ्या पक्षांची सुरू आहे, पण 361 आमदारांना गेल्या 6 महिन्यात कुठलाही निधी मिळालेला नाही. एकूण कर्ज 9,32,000 कोटी आहे. प्रति व्यक्ती 72,000 रुपये महाराष्ट्रावर आज कर्ज आहे.
हो, पण कर्ज आहेच हे तर मी गेले 1.5 वर्ष वारंवार म्हणते. आज सकाळचा जर तुम्ही वर्तमानपत्र वाचलं असेल, आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक डिटेल आर्टिकल आलेलं आहे की भारत आणि महाराष्ट्र सरकार या दोन्हीचं अनालिसिस आलं आहे, ज्याच्याबद्दल मी वारंवार बोलत असते की FRBM Act, fiscal deficit management ही प्रचंड अंडर प्रेशर आहे. हे मी म्हणत नाही, आजच्या वर्तमानपत्र पुन्हा जे गेले 1.5 वर्ष मी बोलते त्याच गोष्टी परत येत आहेत. आणि GST collections आणि डायरेक्ट अँड इनडायरेक्ट टॅक्सचं जे कलेक्शन आहे ते ह्या क्वार्टरमध्ये कमी झालेलं आहे. हा भारत सरकारचा आणि महाराष्ट्राचा डेटा सांगतो. आजच्या वर्तमानपत्रातल्याच या बातम्या आहेत. त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही हे फक्त मला राजकारण याचं करायचं नाही, मी विरोधात आहे म्हणून हे बोलत नाही, पण मी सत्तेत असले तरी हेच माझं मत आहे की सगळ्याचा सोंग घेता येतं, पैशाचा सोंग घेता येत नाही. महाराष्ट्र सरकारने पारदर्शकपणे एक व्हाईट पेपर काढावा आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती, ज्याच्याबद्दल मी वारंवार गेले 1.5 वर्ष सांगते, म्हणजे एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते की हे थोडंसं प्रेससाठी लांब होईल, पण तुम्ही मला सांगा, घरात जेव्हा आपल्यासारख्या घरांमध्ये सोनं आणि चांदी कधी विकत घेतात? जेव्हा थोडेसे जास्ती पैसे येतात. घरातली आणि सोनं आणि चांदी आपण कधी विकतो, ज्याला मॉनिटाईज म्हणतो आपण, ती कधी विकता? जेव्हा आपण अडचणीत येतो. वारंवार भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून पॉलिसी बदलले जात आहेत, ज्याला आपण म्हणतो when do you sell your family silver? It is when you are in a financial crisis. तेव्हा जमीन असेल, कंपनीज असतील, काही प्रॉफिट असलेल्या बँका आणि कंपन्या असतील ज्या भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या आहेत, या विकण्याची वेळ सरकारवर का येते?
त्याचा आत्मचिंतन किंवा त्याला फार कोणी इकॉनॉमिस्ट होईल, मी तर काही ना एक फायनान्शियल एक्सपर्ट आहे ना इकॉनॉमिस्ट आहे, पण एवढं बजेट आणि आर्थिक परिस्थिती आपल्याला सगळ्यांनाच कळते. आणि आजच्याच वर्तमानपत्रात ही प्रोडक्शन आणि ग्रोथ स्टोरी ही कमी झालेली आहे, हे आजच्या वर्तमानपत्रांनी भारत सरकारचाच डेटा सांगितला. आणि रेपो रेट हा मेंटेन केलेला आहे रिझर्व्ह बँकने. ह्या सगळे सगळे इंडिकेटर्स आहेत. आणि मी पुन्हा सांगते की मी न फायनान्स एक्सपर्ट आहे ना इकॉनॉमिस्ट आहे, पण माझ्यासारख्या ज्यांना ह्या मी त्यातली तज्ज्ञ नसले तरी जर मला हे समजतंय, ज्याचा फार काही सखोल अभ्यास वगैरे नाही, साधारण माझ्यासारख्या ऑर्डिनरी फायनान्स समजणाऱ्या व्यक्तीला जर हे कळत असेल तर महाराष्ट्र आणि भारत सरकारला तर नक्कीच कळत असेल ना. आणि हा सगळा डेटा वर्तमानपत्र, केंद्र सरकार, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र सरकारचा आहे.
दोन्ही शिवसेनेचा उद्या दसरा मेळावा होतोय. एक गोरेगावमध्ये होतोय आणि ठाकरेंचा इकडे होतो शिवाजी पार्कवर दरवर्षीप्रमाणे. सोशल मीडियावर चालू आहे, दसरा मेळावा टाळून तो खर्च म्हणजे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देता आला असता. केशव उपाध्येंनी तर आरोप केलाय 63 कोटी बजेट आहे ठाकरेंच्या शिवसेना मेळाव्याचं.
कसं शक्य हो? म्हणजे मला गंमत वाटते कधी कधी काही लोकांची, म्हणजे पटेल असे तरी आरोप करावं. पण ठीक आहे, आता एक लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा. पण माझा एकच प्रश्न पडतो की हे खूप दुर्दैव आहे, कारण कैलासवासी आपल्या सगळ्यांचेच प्रिय बाळासाहेब ठाकरेंनी खूप कष्टातून शून्यातून हा संघटना उभी केली होती आणि ज्या पद्धतीने त्याचे दोन तुकडे करण्यात आले खूप दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी हे योग्य नाही. मी दोन शिवसेना धरतच नाही, कारण मी बाळासाहेबांवर प्रेम करणारी व्यक्ती आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी त्या संघटनेची, पक्षाची जबाबदारी ही माननीय उद्धवजींना दिली होती. जर पक्ष माननीय बाळासाहेब ठाकरेंनी काढला तो ते हयात असताना स्वतः त्याची जबाबदारी जर त्यांनी उद्धवजींना दिली आहे तर अर्थातच शिवसेना ही उद्धवजींचीच आहे ना.
उद्याच्या ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये मनसे आणि शिवसेनेच्या युतीची घोषणा होऊ शकते अशी एक चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. तुम्ही कसं
आणि मला असं वाटतं आपण वाट तर बघूया, उद्या कार्यक्रम तर उद्या.
हां.
त्यांच्या या दसरा मेळाव्याला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
देशाचे गृहमंत्री अमित शहा सध्या मुंबईच्या दौऱ्यावरती येणार आहेत 5 ऑक्टोबरला. राज्यामध्ये जी पूर परिस्थिती आहे त्या एकूणच संपूर्ण परिस्थितीच्या अनुषंगाने राज्याला काही मदत होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, अर्थातच म्हणजे झालीच पाहिजे. याचं कारण असं की मी दिल्लीला गेले होते तेव्हा मी तातडीने शिवराज सिंग चौहान साहेबांची भेट घेतली, जे या देशाचे कृषी मंत्री आहेत. आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री दिल्लीला गेले, ते ह्यांना अमितभाई शहांनाही भेटले आणि माननीय प्रधानमंत्र्यांनाही भेटले. आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की प्रधानमंत्री माननीय प्रधानमंत्री मला वाटतं 8 का 9 तारखेला महाराष्ट्रात येणार आहेत.
हो, मुंबई.
अमितभाई शाह हे सहकार मंत्री आहेत, त्याच्यामुळे ते जेव्हा येतील तेव्हा अर्थातच माननीय प्रधानमंत्री यायच्या आधी सरसकट कर्जमाफी आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र उभा कसा राहील याच्यासाठी मोठं पॅकेजेस घेऊन येणार असतील ना.
एक प्रश्न आहे सहकारासंदर्भातला. काल कॅबिनेट बैठक झाली, त्या बैठकीनंतर आज एका वृत्तपत्रात बातमी आली, पर टनाला 15 रुपये सरकार कापणार, 5 रुपये आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना देणार आणि 10 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत जाणार. त्याच्यावर टीका सुरू झाली. रोहित पवार आमदारांनी त्याच्यावर एक ट्विट केलं आणि आता सरकारमार्फत राधाकृष्ण विखे पाटलांनी त्याच्यावर स्पष्टीकरण देत असा कुठला निर्णय झाला नाही असं म्हटलंय. पण त्यांनी एक टोला मारलेला आहे की Vasantdada sugar institute private limited झाले, म्हणजे काही संस्था या सरकारमुळे मोठ्या झाल्या असा टोला त्यांनी मारलेला आहे.
ठीक आहे, हो, लोकशाही आहे, आता आमच्या विरोधात दुसरं काहीच बोलायला नाही, पण यही सही, लोकशाही में इतना तो हक बनता है.
ताई, अबू आझमी भिवंडीमध्ये एका कार्यक्रमासाठी गेले होते, तिथे मराठीवर बोलण्यासाठी त्यांना विचारण्यात आलं होतं, तेव्हा त्यांनी मराठी का बोललं पाहिजे, हिंदी का बोललं पाहिजे ना, असं त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आता मराठी हिंदी याच्यावरून वाद होतोय.
मला खरं सांगू, आज महाराष्ट्र हा प्रचंड आर्थिक अडचणीत आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीचा प्रचंड नुकसान, म्हणजे लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं आत्ता आपला फोकस पुढचा महिना ते 2 महिने हा ह्या लोकांना अतिवृष्टीतून बाहेर काढून त्यांची आयुष्य पुन्हा उभं करणं हेच जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
कल्याणमधली एक शाळा आहे गांधी नावाची आणि त्या शाळेमध्ये एक नवीन फतवा निघालेला आहे की विद्यार्थ्यांनी टिकली लावायची नाहीये, बांगड्या घालायच्या नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा वाद होतोय की अशा पद्धतीने जे आपले हिंदू ज्या गोष्टी आहेत, टिकली लावणं किंवा बांगड्या घालणं, त्याच्यावरती कुठेतरी बंधनं आणली जातात आणि त्याच्यामुळे याच्यावरती आता विरोध होताना पाहायला मिळतोय.
नाही, नक्की काय संस्था आहे, कोणाची संस्था आहे, कोणी ऑर्डर काढली आहे, इथल्या स्थानिक जे अधिकारी आहेत शिक्षणाचे त्यांच्याकडून सगळी माहिती घेऊया. मी माहिती घेऊन तुम्हाला ह्याच्यावर सविस्तर उत्तर देईन.
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे, महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री और आपके ही पार्टी के विधायक अनिल देशमुख।
चलो चलो. ये मेरे ख्याल से आपने देखा होगा, आपके भी चैनल पे वीडियो दिखाया गया है, पूरा खून उन यहाँ पूरा यहाँ तक खून से वो थे. उसके बाद वो अस्पताल अर्जेंटली उनके लेके गए, उनको आईसीयू में रखा था अंडर ऑब्जर्वेशन. वो तो झूठ नहीं हो सकता.
जी।
मुझे आश्चर्य है कि राजनीति कहाँ तक पहुंच गई है कि अनिल देशमुख जी, जो उन पे इतने आरोप प्रत्यारोप हुए, उनको जेल भी भेजा गया, फिर कोर्ट ने उनको रिलीफ दिया है. ये बहुत दुख की बात है कि जिस आदमी ने, जिस पे इतना बड़ा हल्ला हुआ, सबने खून देखा है, डॉक्टरों ने देखा है, फिर भी सरकार ऐसे आरोप कर रही है, बहुत दुख की बात है.
जी ताई। ताई, महाराष्ट्र के गृह मंत्री रह चुके हैं, अगर इनके खिलाफ इस प्रकार के शब्द का इस्तेमाल पुलिस या सरकार करे तो कहीं ना कहीं आम पब्लिक के लिए कितने दर्दनाक बात होगी।
ये बहुत बहुत दुख की बात है. मुझे सरकार से उम्मीद न थी.
जी।
और जिन्होंने उन पे हल्ला किया वो तो पकड़ा जाना चाहिए.
जी.
और मुझे तो महाराष्ट्र की पुलिस पे नाज है, मुझे अभिमान है महाराष्ट्र की पुलिस का, क्योंकि महाराष्ट्र की पुलिस बहुत अच्छे है. लेकिन पता नहीं क्या हो गया, because आपने देखा होगा कल आप ही के चैनल पे दिखाया कि एक ड्रग डीलर बड़ा, वो फेक पासपोर्ट लेके भाग गया देश छोड़ के. एक तरफ आज ही आप ही के चैनल पे दिखाया गया कि सुबह एक लड़की महाराष्ट्र पूना में उसको छेड़ा गया और उसको वो लड़का मोटरसाइकिल पे खींचता हुआ लेके जा रहा है.
पुणे. जी जी ताई.
कोयता गैंग तो है ही, ड्रग्स देख रहे हैं आप किस तरह से. और ये जो महाराष्ट्र में क्राइम बढ़ा है और पूना में क्राइम बढ़ा है, वो मेरा डेटा नहीं है, भारत और महाराष्ट्र सरकार का डेटा दिखाता है. तो बहुत दुख की बात है कि एक किसी भी व्यक्ति पे, वो सिर्फ वो मंत्री रहे इसलिए नहीं, इंसान इंसान होता है, लेकिन ये इंसानियत बची ही नहीं इस सरकार में, ऐसा लोगों कह रहे अब.
जी जी. तो ये मान के चल कि महाराष्ट्र में कानून व्यवस्था पूरी तरह से चरमरा चुकी है, जिस प्रकार से आए दिन महिला के साथ रेप, मॉलेस्टेशन, जिस तरह से पुणे में घटना घटी है, सरकार सक्षम नहीं है लॉ एंड ऑर्डर संभालने में?
ये बिल्कुल नहीं है ना, ये केंद्र और महाराष्ट्र का सरकार का डेटा ही बता रहा है कि महाराष्ट्र में क्राइम बढ़ा है.
जी ताई.
ये तो मेरा डेटा नहीं, हर चैनल पे आप देखो रोज कुछ ना कुछ दिखता है.
बिल्कुल हाँ, डाटा बता.
और केंद्र और महाराष्ट्र की सरकार का खुद का डेटा बता रहा है कि महाराष्ट्र में क्राइम बढ़ा है, तो उसकी जिम्मेदारी कौन है, कहने की जरूरत नहीं है.
जी. कांग्रेस के वरिष्ठ नेता है और पूर्व गृह मंत्री हैं पी चिदम्बरम, जिस प्रकार का उनको 26/11 को लेकर जो बयान आया है कि वो भी चाहते थे पाकिस्तान के ऊपर अटैक करें, उनकी भी मंशा थी, लेकिन कहीं ना कहीं अमेरिका सरकार के दबाव के चलते वो अटैक या हमला नहीं कर पाए. कैसे देखते हैं इनके बयान, कितना बड़ा बयान मैं मानते हैं, कितना आश्चर्यजनक इस समय पी चिदम्बरम दे रहे हैं?
नहीं, आश्चर्यजनक नहीं है, ये जियो पॉलिटिक्स होती है, बहुत सारी चीजें कह, जैसे ट्रम्प साहब कहते हैं, प्रेसिडेंट ट्रम्प हमेशा कहते हैं कि मैं सात देशों में लड़ाई मैंने रुकवाई है.
जी हाँ
तो ये बहुत सारी चीजें होती है, उस लेवल पे होती जाती है, हमें पता भी नहीं होता.
जी.
तो उस क्या कॉन्टेक्स्ट में कहा, किस, वो सब पूछना पड़ेगा चिदम्बरम साहब से.
ऐसे समय पे इस तरह का बयान, क्योंकि कई जगहों पे चुनाव भी है.
जैसे मैंने कुछ सवाल पूछा होगा, उसका जवाब उन्होंने, वो आप एडिट करके मत पूछिए पूरा, अगर आप इंटरव्यू देखें तो उसका मतलब कुछ और निकलता है.
जी जी. तब बिहार में चुनाव होने वाला है, हमने देखा SIR चुनाव आयोग करा था, अब उसकी फाइनल लिस्ट आ चुकी है, लगभग 68 लाख मतदान सूची से नाम हटाए गए. कैसे इसको देखते हैं इस सूची को?
नहीं, मेरे ख्याल से सुबह मैं तेजस्वी जी को फोन किया था, वहाँ उन्होंने क्या फील्ड पे रिपोर्ट लाई वो दोपहर तक हम सब इंडिया अलायंस को बता देंगे वो.
जी हाँ,
लेकिन इतनी बड़ा डिफरेंस तो आया ना, 68 लाख बहुत बड़ा नंबर होता है एक राज्य के लिए.
एग्जैक्टली मैम. क्या महाराष्ट्र या अब क्योंकि अब सरकार कह रही है, चुनाव कह रहा है, बिहार के बाद सभी जगह SIR किया जाए.
पूरे देश में होना चाहिए एक तक, जैसे कहते हैं, एक याद है आपको, एक राशन एक देश एक कार्ड, एक राशन कार्ड करते हैं, ऐसा वोटिंग कार्ड भी एक ही होना चाहिए ना.
जी बिल्कुल सही
ये देश आप और मेरी मर्जी से नहीं चलता, ये देश भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी के संविधान से चलता है.
जी, एक और सवाल ले लीजिए.
Thank you.
जिस प्रकार से पूरे देश में I love Mohammad, I love Mahadev को लेके पूरा जिक्र चल रहा है, लॉ एंड ऑर्डर बरेली में देख लीजिए, कई लोगों के खिलाफ गिरफ्तारी भी हुई है. महाराष्ट्र के हमने देखा कि लाठीचार्ज किया और इस घटना को कैसे देखते हैं? कहीं ना कहीं राजनीतिक माहौल खराब करने की कोशिश की जा रही
नहीं, मेरे ख्याल से केंद्र सरकार का इंटेलिजेंस और सरकारों, राज्य सरकारों का इंटेलिजेंस ने देखना चाहिए कि उनको उनको पता होता है क्या होना चाहिए.
है. जी.
तो जो अहिल्यानगर में जो घटना हुई है, बहुत दुखद घटना हुई है और अहिल्यानगर एक बहुत शांतिपूर्वक शहर रहा है, जिला रहा है और जिस तरह से जो सत्ता में है वही गड़बड़ करे, बहुत दुख की बात है. मेरी विनती है, हाथ जोड़ के विनती है महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री जी की कि आपके साथ जो लोग हैं, जिस तरह से वो बयानें करते हैं और अगर इस तरह से महाराष्ट्र अशांत रहा तो महाराष्ट्र में इन्वेस्टमेंट्स कैसी आएगी और राज्य का नाम.